तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय. अरे तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय. पण समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय? पण समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय? तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी. राहायला माडी तुला बसायला गाडी, राहायला माडी तुला बसायला गाडी. सांग तुझा धंदा असा आहे तरी काय? पण समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय? पण समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय? काम नाही धाम नाही सकाळी उठूनी, काम नाही धाम नाही सकाळी उठूनी. सुख तुला सार गड्या येत र कुठूनी, सुख तुला सार गड्या येत र कुठूनी. सांग तुझा छंद असा आहे तरी काय? पण समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय? पण समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय? हॉटेलात रोज रोज जेवता कसे रे, हॉटेलात रोज रोज जेवता कसे रे. गल्ल्यावरी काहीतरी ठेवता कसे रे, गल्ल्यावरी काहीतरी ठेवता कसे रे. रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय. पण समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय? पण समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय? तुझ्यासाठी तुझ्याकडं सार काही हाय र, तुझ्यासाठी तुझ्याकडं सार काही हाय र. पण माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय र, माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय र. पुसते रोज वामनला वामनाची माय. पण समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय? पण समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय? पण समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय?